अमरावतीत सर्वपक्षीय नेत्यांची तिळगुळ डिप्लोमसी बघायला मिळाली. रवी राणांकडून सर्वपक्षीय नेत्यांना चहाचं निमंत्रण देण्यात आलं. आपसातला राजकीय वाद मिटवण्याचा प्रयत्न या माध्यमातून अमरावतीत करण्यात आला. टीका करणाऱ्या नेत्यांच्या तोंडी गोड भाषा देखील बघायला मिळाली. अमरावतीत रवी राणा आणि नवनीत राणा विरुद्ध बच्चू कडू, राणा दाम्पत्य विरुद्ध यशोमती ठाकूर हा संघर्ष तसा काही नवा नाही. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत तर या राजकीय संघर्षाला मोठी धार आलेली होती. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, आव्हानं प्रतिआव्हानं दिली गेली. मात्र आता अमरावतीतील नेत्यांच्या तोंडी गोड भाषा पाहायला मिळते. आमदार रवी राणांनी त्यांचे कट्टर विरोधक बच्चू कडू आणि यशोमती ठाकूर यांनी मला चहा पिण्यासाठी घरी बोलावलं अशी खुली ऑफर दिली आहे. रवी राणांच्या या ऑफरमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. रवी राणांच्या या ऑफरला माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आपल्या स्टाईलनं उत्तर दिलंय. मनभेद आणि मतभेद यात फरक आहे, त्यासाठी थोडा वेळ लागेल. चहा पिण्या इतकं वातावरण आधी तयार करू, नंतर चहा घेऊ, आमचं कायमचं वैर नाही असं बच्चू कडू म्हणाले.
रवी राणा हा कुठल्या नेत्याच्या विरोधात नाही आहे. या जिल्ह्यातला कोणता नेता रवी राणाचा दुश्मन नाही आहे. त्यांनी कधी ते अचलपूर मतदारसंघाचे माजी आमदार असू द्या, मेलघाटचे माजी आमदार असू द्या की तिवसा मतदारसंघाचे माजी आमदार असू द्या की कुठल्याही तुमच्या मोर्शी, वरुड, अचलपूर, चा-, चांदूर रेल्वे कुठलेही माजी आमदार असू द्या, त्यांनी मला चहा प्यायला बोलवा, मी त्यांच्या घरी जायला तयार आहे.
मला असं वाटतंय मतभेद असणं वेगळं, मनभेद असणं वेगळं, त्यासाठी थोडा वेळ लागेल. चहा अ, पिण्याजोगतं पहिले वातावरण तयार करून मग पिऊ. मला काही त्याचा काही वय कायमच्या आमचं काही वैर आहे किंवा खानदानी दुश्मन आहे असं नाही आहे. पण जे काही मधात जो प्रकार झालेला आहे तो मनभेदाचा होता, तो चांगला करण्याचा पहिले प्रयत्न करू, नंतर पाहू.